नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा या परीक्षे दृष्टिकोनातून आज आपण संख्याज्ञान भाग 1 हा घटक या आजच्या व्हिडिओच्या भागामध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संख्याज्ञान यामधील आपण संख्यांचं वाचन आणि लेखन अक्षरामध्ये आणि अंकामध्ये कशा पद्धतीने करायचं आहे आणि हा प्रश्न आपल्याला अचूकरित्या कशा पद्धतीने सोडवायचा आहे कमीत कमी वेळामध्ये, ते आता आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी मित्रांनो, स्क्रीनवर प्रश्न असा आहे की 74,789 ही संख्या अंकात कशी लिहाल आणि या ठिकाणी चार पर्याय या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. पर्याय क्रमांक 1 आहे, पर्याय क्रमांक 2 आहे, पर्याय क्रमांक 3 आहे आणि पर्याय क्रमांक 4 देखील आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आहे 74,789, ते आपण या ठिकाणी लिहून घेऊया. 74,789. ओके, हे या ठिकाणी आपण असं कच्च्या कामामध्ये लिहून घेतलेलं आहे. तर आता आपण या प्रत्येकाचे काय करूया, अशा पद्धतीने आपण टप्पे करूयात. ठीक आहे. आता इथे किती आहे, 89, म्हणून आता या ठिकाणी आपण हे 89 लिहून घेतले. या ठिकाणी किती आहेत तर 700, 700 ही लिहून घेतलेत. यानंतर इथे किती आहेत तर 74,000. आता या सगळ्याची जर आपण उभ्या मांडणीमध्ये जर बेरीज केली तर हे कसं दिसेल, तर 74,000 अधिक 700 अधिक 89. ओके, 9 8 7 4 7. किंवा या ठिकाणी आपण नुसतेच या ठिकाणी आपण 7 लिहिलेत किंवा नुसते या ठिकाणी 74 लिहिलेत किंवा इथे 89, तरी देखील आपल्याला ही संख्या अशा पद्धतीने मिळते. म्हणजेच पहा इथं बरं, हे 89 700 आणि 74. आपण यापूर्वीच्या इयत्तांमध्ये संख्यांची जी स्थानं आहेत त्या स्थानानुसार आपण विस्तारित रूपात मांडणी वगैरे हे शिकलेलं आहात. त्यामुळं आपल्याला हा जे उत्तराचे जे आपण पर्याय या ठिकाणी जो शोधलेला आहे तो पर्याय या ठिकाणी हा इथं आहे, म्हणजेच 74,789 म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. यानंतर आपण अशाच पद्धतीचा आपण पुढचा एक प्रश्न पाहूया. तर मित्रांनो, स्क्रीनवरती हा जो प्रश्न आहे, 7,07,707 ही संख्या अंकात कशी लिहाल? आणि मित्रांनो, हा प्रश्न फेब्रुवारी 2023च्या परीक्षेमध्ये विचारलेला आहे. याचे पर्याय देखील 1, 2, 3 आणि 4 हे देण्यात आलेले आहेत. त्यामुळे प्रश्न अत्यंत सोपा आहे. मगाशी आपण ज्या पद्धतीने पाहिलं त्या पद्धतीने 7 लक्ष 7 हजार 700 आणि 7. ओके, आता या ठिकाणी बघा, एकक आहे, दशक आहे का, शतक, हजार, दस हजार, लक्ष अशी स्थानं आहेत का पाहूया आपण. तर एककच्या ठिकाणी किती आहे बघा, तर एककच्या ठिकाणी 7 आहेत. दशकच्या ठिकाणी आहे का 707? नाही, म्हणून इथे 0. शतक 707, हजार, हजारच्या ठिकाणी किती आहेत तर 7,000. दस हजारच्या ठिकाणी आहे का काय? नाही, 0. लक्ष 7 लक्ष. हे आपण असे जर भाग केले तर आपल्याला हे लक्षात देखील येईल. तर पहा बरं, आता 7 एकक आहेत, दशक 0 आहे, 700 हे शतकाच्या ठिकाणी आहेत, 7,000 हे हजारच्या ठिकाणी आहेत आणि 7 लक्ष हे या ठिकाणी आहेत. म्हणजेच आता आपण जी संख्या या ठिकाणी शोधून काढत आहोत ती अशी आहे बघा, तर 7,07,707. गडबडीने आपण घाईघाईमध्ये जर केलं तर काही असं चुकण्याची देखील शक्यता असेल. 7,07,707 मध्ये हे जे दशक आणि दशहजारच्या ठिकाणचे जे शून्य आहेत ते जर घेतले नाही तर आपलं उत्तर हे काय होणार आहे, चुकणार आहे. म्हणूनच जे आपण या ठिकाणी उत्तर शोधलेलं आहे 7,07,707 या उत्तराचा जो अचूक पर्याय या ठिकाणी आहे तो पर्याय क्रमांक 2 आहे, 7,07,707. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो बरोबर आहे. यानंतर आपण स्क्रीनवरचा पुढचा एक प्रश्न पाहूया. या ठिकाणी ही एक संख्या दिलेली आहे, तर ही संख्या जी आहे ही संख्या अक्षरात कशी लिहाल. आता मित्रांनो ही संख्या किती अंकी आहे आपण इथे लिहून काढूया. ही आपण संख्या या ठिकाणी लिहून काढलेली आहे आणि आता ही किती अंकी संख्या झालेली आहे तर पहा बरं, 1 2 3 4 5 6 7, म्हणजेच एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, म्हणजे ही एकूण 7 अंकी संख्या आहे. तर आता हिचं आपण आता वाचन जे करणार आहोत ते अत्यंत सोपं आहे. आता इथे पर्यायामध्ये जर आपण पर्यायांचं काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर पर्यायांचं आपण काळजीपूर्वक निरीक्षण केल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की इथे पर्याय बघा 8,57,089. आता इथे 8 लक्ष, इथे दशलक्ष असं स्थान आहे, त्यामुळे 8 लक्ष येईल का? नाही, कारण 8 लक्ष येणार नाही. पुढे बघा 8 कोटी, आता हे पहिला पर्याय नाही, 8 कोटी, कोटीचं इथं कुठं आपल्याला दिसतंय का काही? नाही, त्यामुळे 8 कोटी येणार नाही. तसंच आता पुढे बघा 80 कोटी, तिसरा पर्याय, 80 कोटीचं कुठं काय आहे का? नाही, 8 कोटी नाही म्हटल्यानंतर 80 कोटीसुद्धा नाही आहे, त्यामुळे तिसरा पर्यायसुद्धा येत नाही. आता चौथा पर्याय जो आहे त्याच्यावरती आपण आता सध्या काय करूया, विचार करूया. तर या ठिकाणी आपण बघा अशा पद्धतीने आपण टप्पे करून घेतल्यानंतर 80 लक्ष, 80 लक्ष झालेलं आहे, 57,000, 57,000 89, 89 आहे. म्हणून या ठिकाणी हा जो चौथा पर्याय आहे तो चौथा पर्याय या प्रश्नाचं अचूक उत्तर मित्रांनो या ठिकाणी आहे. संख्याज्ञान आणि मधील हा जो आजचा आपण घटक पाहिला अत्यंत सोपा घटक आहे मित्रांनो. आपण पहिलीपासून संख्यांची जी स्थानं आहेत ती शिकत आलेलो आहोतच, त्यामुळे आपल्याला 7 अंकी, 8 अंकी, 9 अंकी, अगदी 10 अंकापर्यंत संख्यांचं जे वाचन लेखन आहे ते या परीक्षेला विचारण्यात येतं आणि अशा प्रकारची उदाहरणं अगदी आपण मागची जर काही आपण प्रश्नपत्रिका जर पडताळून पाहिल्या तर या अशा प्रकारची उदाहरणं विचारण्यात आलेली आहेत. त्यामुळं आपण काळजीपूर्वक हे उदाहरण सोडवायचं आहे, कारण अत्यंत सोपा असा घटक आहे आणि कोणतीही घाई गडबड करायची नाही, कारण याच्यामध्ये देण्यात आलेले जे पर्याय असतात तर पर्याय हे आपल्याला सारखेच वाटतात, परंतु आपण कोणतीही जर घाई गडबड केली नाही तर या प्रश्नांची अचूक उत्तरं आपण शोधू शकतो आणि याच्या आपल्याला 2 गुण हे हमखास मिळतात. त्यामुळं अशा प्रकारची आणखी काही उदाहरणं आपण या परीक्षेच्या दृष्टिकोनातून सोडवून पाहायचे आहेत. मागील काही प्रश्न विचारले असतील तर त्या देखील आपण प्रश्नपत्रिका काढून त्याही प्रश्न अशा पद्धतीने सोडवून पाहायचे आहेत. आणि या आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता इथेच थांबणार आहोत. यानंतर आपण पुढचा भाग 2मध्ये लवकरच या ठिकाणी आपण मिळणार आहोत आणि पुढचा भाग हा आपण अवश्य पाहायचा आहे. धन्यवाद. Digital Education या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला नोटिफिकेशनसाठी जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.